राम कृष्ण हरे
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम.
या चोखोबारायांना पहा, बहुजन समाजात जन्माला येऊन सुद्धा किती उंची गाठली त्यांची. का त्यांचा ज्यावेळी मृत्यू झाला, आपल्याला सर्वांना ते माहिती आहे कथा, का भगवंताच्या नामस्मरणात किती शक्ती असते पहा. का बाबा ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला, गावकुसाबाहेर भिंतीचं काम चालू होतं, ती भिंत कोसळली आणि त्या कोसळलेल्या भिंतीच्या ढिगाऱ्याखाली 42 मजुरांचा मृत्यू झाला आणि त्याच्यामध्ये चोखोबारायांचा मृत्यू झाला. ज्यावेळेस राऊळात ही बातमी कळली, पांडुरंगाने नामदेवाला बोलवलं, नामदेवा आपला भक्त जो आहे तो वैकुंठात विलीन झालेला आहे, त्याच्या अस्थी घेऊन ये. नामदेवराय म्हटले, भगवंता तिथे 42 लोकांचा मृत्यू झालेला आहे त्या ढिगाऱ्याखाली आणि त्यातील चोखा महाराजांच्या अस्थी फक्तच कशा निवडून आणायच्या. त्यावेळेस पांडुरंगाने त्यांना सांगितलेले स्वतःचे शब्द आहे पांडुरंगाचे, का तू जा तिथे आणि अस्थी घे, फक्त कानाला लाव. त्याच्यातून विठ्ठल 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 असा ध्वनी आला का ती चोखोबारायांची अस्थी बाजूला काढून ठेव. मग एवढी उंची चोखोबारायांनी गाठली.